जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा ग्रामपंचायतीत पांदण रस्त्यांवरील अतिक्रमणे हटवण्यासाठी विशेष ग्रामसभा संपन्न झाली. या सभेत गावातील पांदण रस्ते तसेच शेतातील रस्त्यांवरील अतिक्रमणांचा प्रश्न चर्चेत आला. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार या रस्त्यांना मोकळे करण्याचा निर्णय ग्रामपंचायतीत घेतला गेला. धावडा गावाचे ग्रामपंचायत अधिकारी मदन ओकडकर यांनी ग्रामस्थांना सांगितले की पांदण रस्त्यांवरील अतिक्रमणांमुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यास मोठ्या अडचणी येत आहेत. त्यामुळे हे रस्ते तातडीने मोकळे करणे अत्यंत आवश्यक आहे. उपस्थित ग्रामस्थांनी एकमताने रस्त्यांवरील अतिक्रमणे हटवण्याचा ठराव मंजूर केला. तसेच ज्यांनी अतिक्रमण केले आहे त्यांना नोटीस पाठवून तात्काळ अतिक्रमण काढण्यास सांगितले जाईल. या ग्रामसभेला धावडा गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तलाठी आणि शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते.
आपण आज आपल्या गावामध्ये ग्रामसभेचे आयोजन केलं होतं. या ग्रामसभेमध्ये आपण सर्वप्रथम शिवार फेरीमध्ये जेवढे रस्ते आपण शोधले, जे रस्ते गाव नकाशावर होते ते रस्ते आपण सर्व ग्रामसभेमध्ये उपस्थित लोकांसमोर आपण याचं वाचन केलं. रस्त्याचे यामध्ये आपण रस्त्याचे नाव, त्याचे गट नंबर हे आपण वाचन केलं आणि सदर रस्त्यामध्ये अतिक्रमण आहेत का याची माहिती संबंधित गावकऱ्यांकडून आणि शेतकऱ्यांकडून घेण्यात आली. तसेच आपण जे जे रस्ते रस्त्यांची यादी बनवली ते रस्ते पूर्ण संपूर्ण आपण या ग्रामसभेमध्ये वाचून दाखवले. तसेच ग्रामसभेमध्ये लोकांनी नवीन सुचवलेले रस्ते आपण जे रस्ते नकाशावर नाहीत त्याची आपण एक सेपरेट यादी तयार केलेली आहे आणि हे रस्ते पाहून हे रस्त्याचे आपण आता जे रस्ते नवीन आले त्याची पाहणी करणार आहोत आणि याचा तपशील आपण आजच्या ग्रामसभेचा तपशील यामध्ये र- असणारे रस्ते आणि ज्या ज्या रस्त्यावर अतिक्रमण झाले याची यादी आपण तहसील कार्यालयामध्ये दाखल करणार आहोत. यानंतर तहसील कार्यालयातून माननीय तहसीलदार साहेब ज्या रस्त्यावर अतिक्रमण झाले आहेत अशा शेतकऱ्या अशा शेतकऱ्यांना नोटिसा बजावून त्याची स्थळपाहणी स्थळपाहणी करणार आहेत. नंतर हे रस्ते आपल्या शेतकऱ्यांसाठी मोकळे करून देण्यात आहेत. तसेच या या मोहिमेमध्ये या रस्त्यांची यादी भूमी अभिलेख यांच्याकडे जाऊन या रस्त्यांचे सीमांकन होऊन समोर या रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देण्याबाबतची कारवाई करण्यात येणार आहे.
ग्रामपंचायत अधिकारी मदन उखळकर धावडा ग्रामपंचायत येथे कार्यरत असून जिल्हाधिकारी मॅडम यांनी आयोजित केलेल्या या अहवालाप्रमाणे आपल्या महसूल गावामधील धावडा गावातील जे गाव नकाशावर रस्ते आहे, जसे की पांदन रस्ते, गाडी रस्ता, पाऊलवाट, ह्या रस्त्यावर कुठं अतिक्रमण झालेले आहे का किंवा झालेलं असेल तर ते काढण्यासंदर्भात आजची ग्रामसभा होती. आणि जे काही नवीन रस्ते असेल गावात तयार झालेली ते नकाशावर घेण्यासाठी ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली होती. त्या ग्रामसभेत याचं सविस्तर वाचन करण्यात आलं व ज्या ज्या रस्त्यावर अतिक्रमण आहे अशा लोकांनी ज्या रस्त्याचे गट नंबर सांगितले त्याबाबत ग्रामसभेमध्ये कारवाई करण्याचा ठराव मंजूर झाला असून आम्ही त्वरित ग्राम महसूल अधिकारी आणि मी ग्रामपंचायत अधिकारी संपूर्ण अहवाल पा तहसील कार्यालयाला सादर करणार असून त्यावर त्वरित त्वरित कारवाई होण्यासंदर्भातील अशा आशाचा ठराव मंजूर झाला असून त्याबाबत आम्ही त्वरित कारवाई करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयाला सादर करणार आहोत.